निवडणुकीमध्ये भाजप सरकारने व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते कि बारा करू। पना देखिल देखिल नहीं मंत्री सांगतात की शेतकऱ्यांचा डोंगर उभा आहे हा फक्त लाडक्या बहीण योजनेमुळेच शेतकरी रस्त्यावर उतरतोय कर्जमाफीसाठी त्यांना कर्जमाफी मिळत नाही व लाडक्या बहिणी कधीही उतरल्या नाही रस्त्यावर तरी सुद्धा योजना अंमलात आणली हा फक्त राजकीय जोमला असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे अशी प्रतिक्रिया जनतेतून येत प्रतिक आहे भारत हा कृषीप्रधान देश आहे त्यामुळे इथला प्रत्येक शेतकरी श्रीमंत पाहिजे होता पण शोकांतिका आहे की रोज शेतकरी आत्महत्या करत आहे हे फक्त राजकीय धोरणामुळे शेतकऱ्यांना देण्यासाठी त्यांच्याकडे काहीच नाही फक्त केराची टोपली दाखवण्याचं काम भाजप सरकार करत आहे हे यावरून स्पष्ट होत आहे बोनस सरसकट जाहीर केला पण काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनपर्यंत रक्कम जमा झालेली नाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रतिनिधींनी प्रतिक्रिया विचारली असता स्पष्ट दिला एकीकडे एक जीएसटी टॅक्स कमी केल्याचा दिखावा केला परंतु आतापर्यंत भाजप सरकारने फक्त जीएसटीच्या नावावर काल उठले सोन्याला कमी टॅक्स व शेती संबंधित धान औषधी व खत यांच्यावर जास्त टॅक्स लावला हाच विकास केला का इथला शेतकरी मरतो आहे रोज आत्महत्या करतो आहे शेतकऱ्याविषयी सरकारला जा कधी येणार कित्येक कुटुंबाचे आधार आपण हिसकावून घेणार आपलेच कार्यकर्ते रेती चोरी करतात तुम्ही आपल्या कार्यकर्त्यांना रेती चोरी करण्याची मुभा दिली आहे यासारखे असंख्य प्रश्न जनतेसमोर निर्माण झाले आहेत महाराष्ट्र टू ट्वेंटी फोर गौरी गणेश बोरकर अरोली